नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. आजचे महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव. आज दिनांक 17 जून 2025. महाराष्ट्रातील नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण आज जाणून घेऊया. चॅनल जर नवीन असाल, टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट नाशिक, पुणे, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या सर्व ठिकाणचा latest update rate, tomato rate, आजचा टोमॅटो बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात सरासरी 20 ते 30, 35 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव मिळत आहे. सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव हा पनवेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट जे आहे मुंबई, 2638 क्विंटल अवकल्ले, 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 16 ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील एकूण महत्त्वाच्या मार्केटमध्ये मुंबईचा समावेश होतो आहे. कोल्हापूर मार्केट 215 क्विंटल अवकाले, 700 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 7 ते 23 रुपये आपल्याला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट पुणे, 2563 क्विंटल अवकाले, 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 22-23 रुपये आहे. पनवेल 500 क्विंटल अवकाले, 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेलमध्ये आहे. सरासरी दर 15 ते 20 रुपये आपल्याला पनवेलमध्ये पाहायला मिळतो. नागपूर 1000 क्विंटल अवकाले, 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 25 ते 30 रुपये बाजारभाव पनवेल या शहरामध्ये, तसेच नागपूरमध्ये सुद्धा 3000पर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठिकाण पुणे 2200, पुणे खडकी 1800, नागपूर 3000, हिंगणा 3000, रत्नागिरी 2250, नागपूर वैशाली जातीचा टोमॅटो 3000, कराड वैशाली 3000, कोल्हापूर 2300 रुपये, संभाजीनगर 2300 रुपये, पाटण 2000, श्रीरामपूर 1800, सातारा 2500, पंढरपूर 1800, कल्याण 400, अकलूज 2300 आणि पुणे 2200 रुपये लोकल जातीचा टोमॅटो.